नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे. तसेच महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये वाऱ्याची एक चक्राकार परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, यामुळे राज्याच्या बऱ्याच भागामध्ये आज मध्यरात्रीला आणि पुढील 24 तासामध्ये म्हणजे 27 मे रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज मध्यरात्रीला आणि पुढील 24 तासात होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया आपण किनारपट्टीला. तर मित्रांनो, किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊससोबत काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. जोर जास्त आहे या ठिकाणी. तसेच हा जो काही परिसर आहे विजयदुर्ग, वाडापेठ, पुरंगड, लांजा, राजापूर, रायपतन, खारेपतन, गगनबावडा, राधानगरी, कोल्हापूरचा काही परिसर जबरदस्त अतिमुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी परोळा, संगरूळ, तसेच मलकापूर, कोकरूड हा जो काही सर्व परिसर आहे अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर तसेच माखजन हा जो सर्व काही परिसर आहे अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आज मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला आहे. तसेच कोयना, पाटण, उमराज हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. या भागामध्ये तीव्र एक वाऱ्याची चक्राकार परिस्थिती निर्माण झालेली आहे, कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे, त्यामुळे जबरदस्त पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे पहाटेच्या दरम्यान आणि पुढील 24 तासामध्ये आज मध्यरात्रीला देखील या ठिकाणी जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 27 मे रोजी जर बघितलं तर या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. 27 मे रोजी देखील जबरदस्त पावसाची शक्यता आहे गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड या काही परिसरामध्ये. पुढील 24 तासामध्ये दिवेआगर, गोरेगाव, रोहा, लवासा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यामध्ये अलिबाग हा जो काही परिसर आहे, अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र या परिसरामध्ये आज मध्यरात्रीला जोरदार पावसाची शक्यता आहे. जबरदस्त जोर बघायला मिळू शकतो. रेवदंडा, नागोठाणा, सुधागड, रोहा, काशीद तसंच अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली आज मध्यरात्रीला पहाटेच्या दरम्यान जोरदार पाऊस. पुढील 24 तासामध्ये देखील या ठिकाणी दुपारच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच उरण, पनवेल, नवी मुंबई, मुंबई, वरळी, कोळीवाडा सर्वत्र या ठिकाणी पुढील 24 तासात पावसाची शक्यता आहे. आज मध्यरात्रीला मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकते. भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
खिरचनवाडा, उमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण डोंबिवली, भिवंडी, खडावली, वसई विरार तसेच उंबरपाडा, पिली, सफाले, गोदमल सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता मध्यरात्रीला असून पुढील 24 तासामध्ये 27 मे रोजी या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पालघर, मानूर, बोईसर, वानगाव, कासाकोड सर्वत्र या परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये पावसाची शक्यता आहे. आज मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान बघितलं तर बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघूया काय परिस्थिती आहे. नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. आज मध्यरात्रीला जर बघितलं, मध्यरात्रीला बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी, जास्त भागामध्ये भाग बदलत तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस आणि पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. दुपारनंतरचे जर वातावरण बघितले नाशिकचे तर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये सापुतारा, ओझर, सटाणा, देवळा, चांदवड, कळवण तसेच दोधांबे, वणी, जोपूल सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मालेगाव, नांदगाव, मनमाड, कुसमाडी, येवला सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, पाटोदा, लासलगाव, निफाड तसेच नागपूर, ओझर, नाशिक, देवळाली सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्यरात्री ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान पुढील 24 तासामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी जास्त वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. तसेच वावी, निमगाव, सिन्नर, सिन्नर, पांढुर्ले, तिरेर, डुबेर तसेच नांदूर, शेंगोटे, समशेरपूर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो, पावसाचा जोर पुढील 24 तासामध्ये जास्त अहिल्यादेवीनगरच्या या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. कोपरगाव, बोजाडे, शहाजापूर, कोळपेवाडी तसंच जवळके, शिर्डी, पुलतांबा, वावी हा जो काही लगतचा काही परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. आज मध्यरात्रीला बघितलं, मध्यरात्रीला देखील ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता आहे. मात्र पुढील 24 तासामध्ये पावसाचा जोर जास्तच वाढत आहे. या ठिकाणी अहिल्यादेवीनगरच्या या परिसरामध्ये उत्तर भागाकडे कोपरगाव, शिर्डी, जवळके, पुलतांबा, केलवड, श्रीरामपूर, लोणी, आश्वी, संगमनेर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. टाकळी, भान, भानस, वडोळा, भैरोबा, देवळाली, प्रवरा, राहुरी, घोडेगाव, वांबोरी, माका, शिरळ हा जो काही परिसर आहे, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, काळा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये 27 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. आज मध्यरात्रीला जर बघितलं या परिसरामध्ये मध्यरात्रीला देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता अहिल्यादेवीनगरच्या दक्षिण भागाकडे बघायला मिळू शकते. या ठिकाणी पावसाचा जोर जास्त आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये जुन्नर, मंचर, चाकण, शिरूर, आळकुटी हा जो काही परिसर आहे, राहू, दौंड तसंच भांबर्डे हा जो मलठाण, मठ, बोरी, पारगाव सुद्रुक, लवगतचा काही परिसर, राहू, शिक्रापूर या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये. आज मध्यरात्रीला या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी साताराकडे जर बघितलं, या ठिकाणी लोणंद, फलटण, बारामतीकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. साताराकडे आज मध्यरात्रीला बघितलं तर जोरदार पाऊस होण्याची शक्यता मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान सातारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मेधा, वसुटपोट, सौराट, अरळ, शिशिंगे, अवर्डे, कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, निधाल, देवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, लाठे, बारामती जोरदार पावसाची शक्यता मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान आणि पुढील 24 तासामध्ये देखील जोरदार पाऊस राहील. अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. बारामतीकडे, फलटण, लोणंद या ठिकाणी जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, सोलापूरकडे पुढील 24 तासामध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज जोरदार पावसाची शक्यता आहे. परांडा, कुर्डुवाडी जोर जास्त आहे. बार्शी तसंच लगतचा काही परिसर जोरदार पाऊस आणि हा जो काही परिसर आहे पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहुली, जळगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये पावसाचा जोर जास्त वाढत आहे. आज मध्यरात्री देखील या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे सोलापूरमध्ये. सांगली आणि कोल्हापूरकडे जर बघितलं, सांगलीकडे या ठिकाणी मध्यरात्रीला सांगलीकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. पहाटेच्या दरम्यान आणि सकाळच्या दरम्यान सांगली कोल्हापूरकडे जोर जास्त वाढत आहे. सांगली, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी सर्वत्र या परिसरामध्ये कुरुंदवाड, कुडाची अतिमुसळधार पाऊस आणि कोल्हापूरकडे मात्र वादळी वाऱ्यासह अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या ठिकाणी आज मध्यरात्रीला देखील जोर जास्त आहे आणि पुढील 24 तासामध्ये देखील जबरदस्त पावसाची शक्यता कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा तसं हा जो काही परिसर आहे इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर या परिसरामध्ये बघायला मिळू शकते. परोळा, संगोळी, स्पुर्ली, कागल, जैनवाडी, बिद्री, मुरगुड, निपाणी, कापसी, गारगोटी सर्वत्र अतिमुसळधार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर कोल्हापूर, सांगलीकडे जास्त बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी मराठवाड्यामध्ये जर बघितलं छत्रपती संभाजीनगरकडे या ठिकाणी आज मध्यरात्रीला छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आणि जोरदार पावसाची शक्यता दक्षिण भागाकडे आहे, धरण क्षेत्राकडे आहे. पुढील 24 तासामध्ये जर बघितलं तर अतिमुसळधार पाऊस देखील छत्रपती संभाजीनगरच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर हा जो काही परिसर आहे छत्रपती संभाजीनगरचा, तर पैठण, धाकेपाल, दहीगावणे, भक्तापूर, अमरापूर तसंच बिडकीन, निंबे, जळगाव, गंगापूर हा जो सर्व परिसर आहे, हसनापूर या सर्व परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सेंद्रा, मेडिसी, पिपरी, काचोड, पाचोड मुसळधार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये. आज मध्यरात्रीला देखील पावसाची शक्यता आहे, मात्र पुढील 24 तासामध्ये जबरदस्त जोर वाढत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे जर बघितलं, उत्तर भागाकडे देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त आहे. दौलताबाद, एलोरगुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला या परिसरामध्ये, फुलंब्री, विरमगाव, पिशोर, सिल्लोडकडे देखील पावसाची शक्यता आहे पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी जालना जिल्ह्याकडे जर बघितलं तर जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता जालना जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे आपल्याला पुढील 24 तासात बघायला मिळू शकते. आज मध्यरात्रीला हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. पुढील 24 तासामध्ये पावसाचा जोर वाढत आहे, जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो जालना जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव जोरदार पाऊस, पानवाडी, तानवाडी, अंबाडी, शिवरनगर लगतचा जो काही परिसर आहे, वडीगुद्रा, मजगाव, शेवता, मंगळूर, उमापूर सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये 27 मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते.
बीड जिल्ह्याकडे बघितलं, बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. बीड, गेवराई, माजलगाव, वडगवन, नितळगाव, शिरसाळ, धारूर, केजी, येळंब, चौसाळा, आंबेजोगाई सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये. आज मध्यरात्री देखील या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जोरदार पाऊस तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतोय. मात्र पुढील 24 तासामध्ये बीडकडे पावसाचा जोर जास्त वाढत आहे आणि धाराशिवकडे देखील कळंब, मासा, तारखेड, भूमी, येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता धाराशिवमध्ये देखील आहे. आणि लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र अवकाळी परिसर, अहमदपूर, बर्डापूर सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार अतिमुसळधार पाऊस बघायला मिळू शकतो. आज मध्यरात्री देखील लातूरकडे बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र पुढील 24 तासामध्ये म्हणजे 27 मे रोजी जोर जास्त वाढ आहे. परळी, गंगाखेड हा जो काही परिसर आहे परभणीचा, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये असून नांदेडकडे देखील जोर वाढलेला आहे. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, भोकर, पेठुंबरी सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड या ठिकाणी देखील. हिंगोलीकडे जर बघितलं, हिंगोली, कळमनुरी, औंढा नागनाथ सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये. हिंगोलीमध्ये आज मध्यरात्री देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. जोरदार स्वरूपात पाऊस देखील बघायला मिळू शकतोय हिंगोली आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. मित्रांनो, विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर नागपूरमध्ये आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता जास्त आहे. मध्यरात्रीला नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये नागपूर, कामपट्टी, वाघोली, परशिवनी, कामठी, सावनेर, उमरी, दोरली, कळमेश्वर, धनोरा हा जो काही परिसर आहे, धामणा, हिंगणा या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये जर बघितलं, भंडारामध्ये भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शीसोली, कंधारी सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आज मध्यरात्रीला बघायला मिळू शकते. नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता असून पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. नागपूर, भंडारा, गोंदियाकडे मात्र आज मध्यरात्रीला जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतो नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये. गोंदियाकडे जर बघितलं, तिरोरा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा, राजेगाव सर्वत्र जोरदार पाऊस. साकोली, देवरीकडे देखील जोरदार पावसाची शक्यता मध्यरात्रीला. मार्कसा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, मुरुमगाव, कापसी, चामोर्शी सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता मध्यरात्रीला आहे. पहाटेच्या दरम्यान बघितलं ढगाळ वातावरण राहील. पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भाताडी, भद्रावती सर्वत्र विजांचा गडगडाट, पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आहे. यवतमाळमध्ये जर बघितलं तर यवतमाळमध्ये पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी सर्वत्र हलक्या मध्यम सरी. रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. आज मध्यरात्रीला बघितलं, मध्यरात्रीला यवतमाळकडे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी हा जो काही परिसर आहे वर्धा जिल्ह्याचा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट सर्वत्र या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये वर्धा जिल्ह्याकडे देखील अधूनमधून पाऊस बघायला मिळू शकतोय. अमरावतीकडे चांदूर, मोझरी, मोष्टी, आर्श तसंच मोर्शी, वरुड, नरखेड, अचलपूर, चिखलदरा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे पुढील 24 तासामध्ये. तर मित्रांनो, आज मध्यरात्रीला जर बघितलं मध्यरात्रीला वर्धा, अमरावती या जिल्ह्यांमध्ये देखील जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये उत्तर भागाकडे जोर जास्त राहील, मुसळधार पाऊस राहील वर्धा जिल्ह्यामध्ये आणि अमरावती जिल्ह्यामध्ये देखील अमरावती, चांदूर, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड जोरदार पाऊस. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या ठिकाणी देखील मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे. मात्र पुढील 24 तासामध्ये अकोलाकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. वाशिममध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, रिठाड, रिसोड सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये देखील आहे वाशिममध्ये. आणि बुलढाणाकडे जर बघितलं तर बुलढाणामध्ये बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पुढील 24 तासामध्ये जोरदार पावसाची शक्यता. आज मध्यरात्रीला जोर थोडा कमी आहे, मात्र पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर वाढत आहे. बुलढाणामध्ये मेहकर, चिखली, देऊळगाव राजा, मोहरा, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, खानदेशात जर बघितलं, खानदेशामध्ये पुढील 24 तासामध्ये जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आज मध्यरात्रीला जळगावकडे जोर थोडा कमी आहे, ढगाळ वातावरण राहील. मात्र पुढील 24 तासामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम सरी जळगाव, भुसावळ, चोपडा, अमळनेर, पुरोळा, एरंडोल या परिसरामध्ये असून धुळे जिल्ह्यामध्ये साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदेखेडा जोरदार पाऊस. नंदुरबारमध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर, विसरवाडी, अंमली, कोकसे सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये. आज मध्यरात्रीला बघितलं नंदुरबारकडे तर मध्यरात्रीला पावसाची शक्यता कमी आहे. मात्र पुढील 24 तासामध्ये 27 मे रोजी जबरदस्त पाऊस नंदुरबार आणि आसपासच्या लगतच्या काही परिसरामध्ये वाढत आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओसोबत तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.